shaleya aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण balbharti marathi या पाठ्यपुस्तकातील तिळगुळ घ्या गोड बोला हा पाठ घेणार आहोत. टन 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 घंटा वाजली. मधली सुट्टी झाली. संगीता, नसीमा, ज्ञानू, नीमा, जोसेफ सगळे हात धुवून आले. डबे उघडले. संगीता, नीमा, ज्ञानू यांनी गुळपोळी आणली होती. ती सर्वांनी वाटून खाल्ली. नीमाने तिळगुळ आणला होता. तिने सगळ्यांना तिळगुळ दिला. नीमा म्हणाली, आज sankranti, तिळगुळ घ्या गोड बोला. नसीमाने विचारले, म्हणजे काय? ज्ञानू म्हणाला, म्हणजे भांडण विसरायचं, गोड बोलायचं. संगीताने सांगितले, रुसवा सोडायचा. जोसेफ म्हणाला, म्हणजे गोडीनं वागायचं. नसीमा म्हणाली, मैत्री वाढवायची, आपण गोड बोलायचं, गोडीनं वागायचं. असे म्हणत मुलांनी तिळगुळ खाल्ला. टन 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 घंटा झाली. गुरुजी वर्गात आले. त्यांनीही मुलांना तिळगुळ दिला. गुरुजी म्हणाले, तिळगुळ घ्या गोड बोला. मुलांनी गुरुजींना नमस्कार केला. sankrantiचा सण असा साजरा झाला. अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.